तर मित्रांनो, आज आहे 15 फेब्रुवारी 2025, अर्थातच शनिवार आहे आणि या शनिवारचा दिवशी अनेक अर्जदार, अनेक जण या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होते आणि तो दिवस अखेर उजाडलेला आहे मित्रांनो. कारण आज सिडकोच्या जवळजवळ 26,000 घरांची जी काही सोडत आहे ती जाहीर करण्यात येणार आहे. परंतु आता कुठेतरी या सोडतीला कुठेतरी आता हुलकावणी मिळत असल्याचं दिसून येत आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. खरं तर ही काही गुड न्यूज नाही किंवा खूप चांगली न्यूज नाही असं, खूप चांगली न्यूज आहे असं नाही मित्रांनो. जी काही सिडकोची 26,000 घरांची सोडत आज जाहीर होणार होती, कारण सिडकोने सांगितलेलं होतं, शेड्यूल त्यांचं जे काही ठरलेलं होतं त्या शेड्यूलप्रमाणे जे काही ड्राफ्ट लिस्ट आहे किंवा जे काही अंतिम प्रारूप यादी आहे ती लागलेली आहे. आणि आता कुठेतरी 15 फेब्रुवारी रोजी याची सोडत तळोजा सेक्टर क्रमांक 28 येथील रायगड इस्टेट येथे होणं अपेक्षित होतं किंवा येथे होणार होती आणि त्या संदर्भातलं जे काही नियोजन आहे ते संपूर्ण नियोजन सिडकोकडून करण्यात आलेलं होतं, किंबहुना आपल्याला त्याच्या संदर्भातले अपडेट्स मिळालेले असतील. परंतु आता कालपर्यंत सगळ्या अर्जदारांनी नियोजन केलेलं होतं की आपल्याला सोडतीसाठी हजर व्हायचं आहे किंवा जे काही सोडत आहे आपल्याला बघायची आहे, त्यासाठी अनेक जणांनी सुट्टीसुद्धा टाकलेली असेल. ज्यांना सुट्टी आहे त्यांचं ठीक आहे, पण जे काही जणांनी मुद्दामून सुट्टीसुद्धा टाकलेली असेल की नाही बाबा आता मला सिडकोचं घर घ्यायचं आहे आणि या दिवशी सोडत जाहीर होणार आहे आणि अनेकांना लागण्याचे जास्त चान्सेस आहेत आणि म्हणून अनेक अर्जदार हे खूप आनंदामध्ये होते. परंतु आता कुठेतरी त्यांच्या आनंदावरती विरजण पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण मित्रांनो, जी काय सोडत आज जाहीर होणार होती ती सोडत आता काही काळापुरती किंवा अनिश्चित काळापुरती पुढे ढकलण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातला ऑफिशियल अपडेट हे सिडकोने त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेलं आहे. नेमकं त्याच्यात काय सांगितलं आपण पाहूया. महत्त्वाची घोषणा, सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर गृहनिर्माण योजनेची संगणकीय सोडतीची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. नवीन तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, जी काही सोडत आज ठरलेली होती ती आता पुढील काही काळामध्ये काढली जाईल किंवा पुढील जे काही डेट आहे ती आपल्याला कळवण्यात येणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की नेमकं जी काही सिडकोने आत्तापर्यंत जी काही परंपराला चालवली होती, जी काही म्हणजे ऑनलाईन फॉर्म असेल किंवा ऑनलाईन मुदत असेल त्याच्यामध्ये वाढ करणे किंवा सोडतीची तारीख ठरवणे पुन्हा त्याच्यामध्ये वाढ करणे, ह्याच्यापूर्वी अशा घटना वारंवार घडलेल्या आहेत आणि तीच परंपरा कुठेतरी सिडको कंटिन्यू करत असल्याचं दिसून येत आहे. कारण ह्याच्या पूर्वीच्या सोडतीसुद्धा ठरलेल्या वेळेनुसार झालेल्या नाहीत, त्याच्यामध्ये सुद्धा किंबहुना काही अंशी वाढ करण्यात आलेली होती. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच निर्माण होतो की जर सिडकोनं एवढं नियोजन करून सुद्धा, एवढं सगळं प्लॅनिंग करून सुद्धा ही सोडत वेळेवर का जाहीर करू शकत नाहीत? दुसरी गोष्ट, पणन विभाग सिडकोचा जो काय तो अकार्यक्षम आहे किंवा तेथील कर्मचारी काम करत नाहीत असं जरी आपण गृहीत धरलं तरी मग जर समजा खाजगी कॉन्ट्रॅक्टरची नेमणूक करून सुद्धा एवढं बजेटमध्ये एवढी तरतूद करून सुद्धा ही सोडत वेळेवर का काढली जाऊ शकत नाही? कारण जर प्रशासकीय कारण असेल तर याच्यापूर्वीसुद्धा अनेकदा अशी सोडत पुढे ढकलण्यात आलेली आहे. याच्यामुळे काय होईल मित्रांनो की जे काही सिडकोवरती जी काही लोक विश्वास ठेवतात, ज्यांनी आतापर्यंत विश्वास ठेवलेला आहे त्यांच्या विश्वासाला कुठेतरी तडा जाऊ शकतो. किंवा अनेकांना ही सुद्धा शंका निर्माण होऊ शकते की नाही बाबा इथे काहीतरी काळं बेरं आहे. आपण म्हणतो ना हिंदीमध्ये तो डायलॉग आहे बघा, दया कुछ तो गडबड है, असा कुठला तरी प्रकार असल्याचं एक म्हणजे शक्यता वर्तवण्यात येऊ शकते. कारण तशी संधी सिडकोने सुद्धा दिलेली आहे, तशी शंका घेण्यास वाव निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून आता कुठेतरी ही सोडत कधी जाहीर होईल याच्या संदर्भात कुठलंच अपडेट देण्यात आलेलं नाही. बरं, का जाहीर करण्यात येत नाही याच्याही संदर्भातलं कुठलंच अपडेट देण्यात आलेलं नाही. म्हणजे जे काही प्रॉपर चॅनलनी जायला पाहिजे होतं त्या चॅनलनी ही सोडत जात नाही आहे. कारण ह्याच्यापूर्वी सुद्धा मी सांगितलं की जे काही लिस्ट आहे, पब्लिश झालेली लिस्ट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ती कॉमन लिस्ट पब्लिश केलेली आहे. नॉर्मल जर लिस्ट सिडकोने पब्लिश केली असती तर आपल्याला समजलं असतं की किती लोकांनी कोणत्या ठिकाणी किती अर्ज केलेले आहेत, हे कळायला अजिबात वाव नाही. म्हणजे काय, तर या लिस्टमध्ये किती जणांनी 21,300 जणांनी अर्ज केलेत एवढं कन्फर्म आहे. 21,340 किंवा 21,339 जे काय अर्जदार आहेत त्यांनी या ठिकाणी अर्ज केलेत. पण त्याच्यापैकी तळोजामध्ये किती अर्ज आहेत, खारघरला किती अर्ज आहेत हे कळणं गरजेचं आहे. हे जाणून घेणं ही अर्जदारांची ही अधिकार आहे, तो अर्जदारांना ते कळायला पाहिजे. जसं नॉर्मली सिडको आपली लिस्ट पब्लिश करतं स्कीम कोड वाईज, तसं इथे सुद्धा scheme code wise list publish करणं आवश्यक होतं, ती सुद्धा केलेली नाही आहे. म्हाडामध्ये सुद्धा जशी list scheme code wise publish केली जाते, ठिकाण वाईज पब्लिश केली जाते, त्याच्यात EWS LIGची लिस्ट आपल्याला वेगवेगळी दिसून येते, पण ती इथे सुद्धा हा प्रकार घडताना दिसत नाही. आणि म्हणून आता कुठेतरी या सिडकोवरती कितपत विश्वास ठेवावा हा सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. कारण मित्रांनो आपण पाहिलं की आम्ही सुद्धा याच्यावरती खूप काम करतो मित्रांनो. जे काही LIG असतील किंवा EWS असतील, कोणत्या ठिकाणी किती घरे असतील ते अजिबात आम्ही करू शकत नाही. म्हणजे खारघरा किती अर्ज आहेत हे आम्ही काढू शकत नाही कॅल्क्युलेशन, तळोजाला किती अर्ज आहेत हे आम्ही कॅल्क्युलेशन काढू शकत नाही, नेमका EWSमध्ये किती अर्ज आहेत हे सुद्धा आम्ही करू शकत नाही, LIGसाठी किती अर्ज आले हे सुद्धा कुणीच कन्फर्म सांगू शकत नाही, कारण लिस्टच त्या प्रकारची लावलेली आहे. त्याची PDF जर सिडकोने पब्लिश केली असती तर आम्ही हे 2 तासामध्ये कॅल्क्युलेशन करून तुम्हाला सांगितलं असतं की बाबा या या ठिकाणी अमुक तमुक अर्ज आलेले आहेत, या या ठिकाणी तमुक तमुक अर्ज आलेले आहेत, या ठिकाणी जास्त कॉम्पिटिशन आहे, या ठिकाणी कमी कॉम्पिटिशन आहे. पण इथे सुद्धा अजिबात सिडकोने लिस्ट अशा प्रकारची पब्लिश केलेली आहे जेणेकरून त्याचं जे काही डेटा आहे, ॲनालिसिस आहे, ते कुणालाही करता येऊ नये. बरं, ती बाब झाली, आपण ती बाब दुर्लक्षित केली की ठीक आहे बाबा काही प्रॉब्लेम असेल, पण आता मात्र पुन्हा सोडतीला सुद्धा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि याच्यामुळं ज्यांनी ज्यांनी दीड दीड दोन दोन दीड एक एक दीड दीड दोन दोन लाख रुपये भरलेले आहेत ते मात्र कुठेतरी नाराज होऊ शकतात आणि पुन्हा त्यांच्यामध्ये सुद्धा सिडकोबद्दल एक निगेटिव्हिटी निर्माण होऊ शकते. बघा, आम्ही तर यूट्यूबर आहोत, आम्ही ज्या सिडकोच्या चांगल्या बाजू आहेत आम्ही ते चांगल्या बाजूसुद्धा मानतो, ज्या न पटणाऱ्या बाजू आहेत जिथे सुधारणा करणं आवश्यक आहे तिथे सुद्धा आम्ही त्या सुधारणा लक्षात आणून देण्याचं काम करत असतो. आणि म्हणून कुठेतरी ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत एवढे पैसे भरलेत, एक एक दीड दीड दोन दोन लाख रुपये भरलेत, त्यांना मात्र आता नाहक भुर्दंड पडू शकतो. अनेकांनी सांगितले मित्रांनो, अनेकांनी क्रेडिट कार्डनी सुद्धा पेमेंट केलेले आहेत, क्रेडिट कार्डनी सुद्धा हे अनामत रक्कम भरलेली आहे आणि त्यांना मात्र कुठेतरी आता नाहक आर्थिक भुर्दंड पडू शकतो. आणि म्हणून कुठेतरी आता इथे सिडकोने विचार करणं आवश्यक होतं की जेवढी आपण अमाऊंट घेतलेली आहे, ज्या अर्थी आपण 1.5-1.5, 2-2 लाख रुपये घेतोय, त्या अर्थी आपण सुद्धा या व्यवहारामध्ये प्रॉम्प्ट असणं आवश्यक होतं. पण असं होताना दिसत नाही. ये रे माझ्या मागल्या म्हणजे या उक्तीप्रमाणे मागील जे काही सिडकोची परिस्थिती आहे ती तशीच कंटिन्यू असणार आहे. असं वाटत होतं की ज्या कंपनीला 700 कोटी रुपये हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे अशा वेळेस तरी निदान बऱ्याच सुधारणा होतील अशी अपेक्षा होती किंवा ज्या काही सोडतीच्या प्रक्रिया आहे त्या सुरळीतपणे पार पाडल्या जातील अशी अपेक्षा होती. पण इथे सुद्धा ही अपेक्षा फोल ठरताना दिसून येत आहे. बाकी आपण पाहिलेलं की किमती संदर्भात आपण पाहिलेलं की किमतीवरून सुद्धा खूप मोठं मोठं वादळ निर्माण झालं आहे. किमती कमी करा याच्यावरून सुद्धा आपण अनेक व्हिडिओ बनवलेले आहे, पण त्या किमतीच्या संदर्भात सिडकोने कुठलंच भाष्य केलेले नाही. किंबहुना किमती कमी केल्या जाणार आहेत असे कुठेतरी उत्तर सिडकोकडून आलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आता नेमकं ह्या सिडकोच्या लॉटरीकडं खरंच एक विश्वासाची लॉटरी म्हणून पाहिलं जाईल का, किंवा या लॉटरीवर खरंच पुढील येणाऱ्या भविष्यामध्ये खरंच याचा चांगला परिणाम होऊ शकतो का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. अन्यथा सिडकोचे जे कोणी अर्जदार आहेत ज्यांनी आतापर्यंत घरे घेण्यासाठी अर्ज केलेत 21,000 21,500, ते सुद्धा या लॉटरीपासून दुरावले जाऊ शकतात. आणि याचा परिणाम असा होऊ शकतो की सिडकोचे घरेही पडून राहू शकतात आणि पुन्हा सिडकोवरती आर्थिक भुर्दंड पडू शकतो आणि आर्थिक भुर्दंड पडतोय म्हणून पुन्हा अपकमिंग घरांच्या किमती ह्या अजून वाढवल्या जाऊ शकतात. म्हणजे काय तर बिमारी माहीत आहे, उपायसुद्धा माहीत आहे, फक्त तो करायचा नाही असंच कुठेतरी या सिडकोच्या लॉटरीच्या बाबतीत घडून येताना दिसत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.